नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांसाठी आता आपला मित्र Uday lad घेऊन आलाय अद्भुत व्हिडिओ. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्वांच्या आवडत्या YouTube channel Risingstar parbhani करतो आता मनापासून खूप खूप स्वागत. शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपण सर्वांनी थंबनेल पाहितला आणि आता आपण सर्वांनी टायटल सुद्धा वाचले. चांद्यापासून बांध्यापर्यंतच्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा हा लाख मोलाचा सवाल. या सवालाच्या अनुसार लासोटा आणि गंभोरा या दोन लसींचा वापर कुक्कुटपालनाच्या व्यवसायात कोंबड्यांसाठी आणि पिल्लांसाठी काय आपण एकत्र करू शकतो? जर सध्याच्या कंडिशनला आपण सर्वांनी बघितलं तर सध्याच्या कंडिशनचा हाच लाख मोलाचा सवाल आहे की कुक्कुटपालनाच्या व्यवसायात कोंबड्यांसाठी आणि पिल्लांसाठी लासोटा व गंभोरा या दोन लसी या ठिकाणी एकत्रित आपण वापरू शकतो का? आपल्या सर्वांना माहिती आहे की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये सर्वात घातक आजारांची जेव्हा श्रेणी येते तर त्याच्यामध्ये क्रमांक एकला येतो राणीखेत म्हणजेच मानमोडी आजार आणि क्रमांक दोनला येतो देवी म्हणजेच फाऊल फॉक्स आजार. मग अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एक प्रश्न नेहमी सतावतो की आपण या ठिकाणी मानमोडी म्हणजेच राणीखेत या आजाराला रोखण्यासाठी त्याच्यासाठी उपलब्ध असणारं जे लसीकरण आहे म्हणजे लासोटाचं लसीकरण करतो आणि देवी रोगाला रोखण्यासाठी या ठिकाणी आपण गंभोरोचं लसीकरण करतो. मग अशा परिस्थितीमध्ये दोन वेगळ्या लसींचा वापर आपण करण्याच्या ऐवजी जर आपण सर्वांनी लासोटा आणि गंभोरा या दोन्ही लसी एकत्रित वापरल्या तर याचा फायदा होऊ शकतो का? आपण लासोटा आणि गंभोरा या दोन लसींचा वापर एकत्र करू शकतो का? आणि जर आपण सर्वांनी असं केलं तर याच्यामुळं काय होऊ शकतंय? याच्यामुळे आपला फायदा होणार का या ठिकाणी नुकसान होणार? जर आपल्यासारख्या सामान्य कुक्कुटपालक बांधवांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर मला वाटतं यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहायलाच हवा. महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ महत्त्वाचा आहे म्हणून आपण सर्वांनी हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहायलाच हवा. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा व्हिडिओ किती महत्त्वाचा आहे तुम्हाला थंबनेलमधून समजले, टायटलमधून समजले, म्हणून जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. आणि आणखीन एक आपल्या सर्वांना कळकळीची विनंती की जर आत्तापर्यंत आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर मायबाप कुक्कुटपालक बांधवांनो, फार मेहनतीने व्हिडिओ तयार करून मी आपल्यापर्यंत पोहोचवत असतो आणि म्हणून कुठेतरी आपण सर्वांनी माझीही मेहनत बघून या ठिकाणी जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करायलाच हवं, जर असं आपण सर्वांनी केलं तर कुठेतरी आम्हाला नवीन व्हिडिओ तयार करण्यासाठी प्रोत्साहन मिळते आणि दुसरीकडे आपल्याला सुद्धा सातत्यानं या ठिकाणी नवनवीन व्हिडिओज हे या ठिकाणी पाहावयास मिळत राहतात. म्हणून सर्वांना पुन्हा एकदा विनंती करतो की आत्तापर्यंत जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर कुक्कुटपालक बांधवांनो या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करूनच घ्या. तर बघा कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित असलेला सर्वात महत्त्वाचा प्रश्न, आपल्या सर्वांनी विचारलेला सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये लासोटा आणि गंभोरा या दोन लसींचा वापर काय आम्ही एकत्र करू शकतो? जर आपल्या सर्वांना सुद्धा हा प्रश्न सतावत असेल आणि आपल्या सर्वांना सुद्धा याच प्रश्नाचं जाणून घ्यायचं असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर आपल्या सर्वांना एकच विनंती करतो की व्हिडिओ शेवटपर्यंत या ठिकाणी पहा. चला तर मग आपल्या मनातील या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आता जाणून घेऊयात या ठिकाणी सविस्तर आणि अचूक उत्तर. तर आपल्या मनात निर्माण झालेल्या या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी एक सर्वात महत्त्वाची आनंदाची वार्ता आहे, ज्या आनंदाच्या वार्तेनुसार आत्तापर्यंत आपल्या सर्वांना कुक्कुटपालनाच्या व्यवसायात कुणीच सांगणारं नव्हतं, समजावणारं नव्हतं, शिकवणारं नव्हतं. याच्यामुळं कुक्कुटपालनाच्या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्याचा मनसुबा आपला पूर्ण होऊ शकला नाही. करिअरचं ऑप्शन म्हणून कित्येक कुक्कुटपालक बांधव या व्यवसायाकडे पाहत असतात, परंतु खऱ्या अर्थानं या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर अचूक मार्गदर्शन मिळायला हवं. कोणत्याही गोष्टीचं अचूक मार्गदर्शन मिळालं की लाखोंचा निव्वळ नफा कमावणं हे शंभर टक्के क्रमप्राप्त असते. पण अशा परिस्थितीमध्ये हे मार्गदर्शन कुणाकडून घ्यावं? कारण सातत्यानं फक्त दोन दिवस ट्रेनिंग घेतली तर मार्गदर्शन पूर्ण होत नाही. कित्येक कुक्कुटपालक बांधवांचे कॉल येतात, सर आम्हाला दोन दिवसात काही समजलं नाही. तर हीच तुमची समस्या दूर करण्यासाठी Risingstar parbhani घेऊन आले आपल्या सर्व कुक्कुटपालक बांधवांसाठी स्पेसिफिक ऑनलाईन ट्रेनिंग, ज्याच्यामध्ये आपल्या सर्वांना आता उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन केलं जाईल. ज्या मार्गदर्शनामध्ये दर रविवारी संध्याकाळी साडेसात वाजता ऑनलाईन ट्रेनिंग असेल, ज्याच्यामध्ये सुरुवातीला लेक्चर असेल, त्यानंतर आपल्या मनात उपस्थित झालेल्या सर्व प्रश्नांची उत्तरे दिली जातील आणि वेदर बुलेटिनमध्ये पुढचा आठवडाभर वातावरण कसं राहणार व त्या असणाऱ्या वातावरणीय बदलापासून कोंबड्यांचं पिल्लांचं संरक्षण कसं करायचं आणि इतर दिवशी निर्माण झालेल्या प्रश्नांची उत्तरं प्राप्त करण्यासाठी दुपारी तीन ते संध्याकाळी आठच्या दरम्यान आपण या ठिकाणी लखन सरांना कॉल करून उत्तरे मिळवू शकता.
तर अशा पद्धतीने ही संकल्पना आहे. मग या असणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन कसं व्हायचं, किती आहे फीस, सगळं तुम्हाला समजावून सांगतो. तत्पूर्वी आम्ही मार्गदर्शन करत असताना कोणते उद्दिष्ट घेऊन चालतो ते समजावून सांगतो. तर कुक्कुटपालनासाठी मार्गदर्शनपर आमची असणारी पाच उद्दिष्टे लक्षात घ्या. नंबर एक, गावरान कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर या ठिकाणी आपल्यापाशी असणारी कोंबडी आणि पिल्लं यांचा खाद्य खर्च नियंत्रणात ठेवायला हवा. कारण कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये सर्वात जास्त खर्च ज्या बाबीवर होतो ती बाब म्हणजे मित्रांनो खाद्य खर्च. अशा परिस्थितीमध्ये खाद्याचा खर्च कमी करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला नवनवीन आधुनिक असणाऱ्या तंत्रांचा वापर करावा लागतो आणि उन्हाळा, हिवाळा, पावसाळा यासाठी स्पेसिफिक आपल्याला फीड मॅनेजमेंट करावी लागते. यासाठी आपण तयार केली आहे मित्रांनो आधुनिक पद्धत, ज्या आधुनिक पद्धतीचा वापर करून आपण आपल्या कोंबडीचा आणि पिल्लांचा खाद्य खर्च ऐंशी टक्क्यांपर्यंत कमी करू शकतात आणि आमच्या ट्रेनिंगमध्ये सामील झाल्यानंतर तुमचा खाद्य खर्च हा ऐंशी टक्क्यापर्यंत शंभर टक्के कमी करून दिला जाईल, कारण हे आहे आमचं पहिलं उद्दिष्ट. दुसऱ्या उद्दिष्टाचा विचार केला तर मित्रांनो कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपली कोंबडी आपले पिल्लं आजारी पडायला नको आणि आपली कोंबडी आणि आपली पिल्लं जर आजारी पडू द्यायची नसतील तर त्यांचं वेळोवेळी लसीकरण व्हायला हवं. मग हे लसीकरण कधी आणि कसं करायचं याबद्दल अधिक अचूक मार्गदर्शन प्राप्त करायचं असेल तर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हावं लागेल. ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील झाल्यानंतर तुम्हाला कोंबडींचं लसीकरण कधी करायचं, पिल्लांचं लसीकरण कधी करायचं याबद्दल सखोल मार्गदर्शन केलं जाईल, ज्यामुळं आपल्या कोंबडीवर पिल्लावर कसल्याही प्रकारचा आजार येणार नाही. आणि जर चुकून मुकून आजार आलाच तर तुम्हाला सांगतो त्या आजाराचं तात्काळ निराकरण केलं जाईल, कारण आजार आल्यानंतर तुम्ही आम्हास कॉल करणार, मग त्याची लक्षणं पाहून आम्ही तुम्हाला औषधोपचार सांगणार, यामुळं तुमची कोंबडी तुमचं पिल्ली ही त्या ठिकाणी जगणार, ज्यामुळं मॉर्टॅलिटी रेट हा कमी होणार आणि आपल्या फार्मचा मॉर्टॅलिटी रेट कमी व्हावा, त्यातून जास्तीत जास्त नफा मिळावा, हेच आमचं आहे दुसरं उद्दिष्ट. तिसऱ्या उद्दिष्टाचा जर विचार केला तर गावरान कोंबडी गावरान पिल्ले, त्याचबरोबर निमगावरान कोंबडी निमगावरान पिल्ले यांचं शत्रू पक्षापासून शत्रू प्राण्यापासून, त्याचबरोबर पावसापासून अवकाळी पावसापासून कडाक्याच्या थंडीपासून कडक उन्हापासून जर संरक्षण करायचं असेल तर यासाठी आपल्याला हवा एक आदर्श आणि मजबूत शेड. मग हा आदर्श आणि मजबूत शेड कशा पद्धतीने निर्माण करायचा, कमीत कमी जागेत कमीत कमी भांडवलात कमीत कमी मेहनतीत कमीत कमी या ठिकाणी असणाऱ्या वेळेमध्ये हा आदर्श आणि मजबूत शेड कसा तयार करायचा, ज्यामुळे एकीकडे आपल्या पैशाची बचत होईल तर दुसरीकडे आपल्या वेळेची, तिसरीकडे आपल्या त्या ठिकाणी जागेची बचत होईल. ओव्हरऑल विचार केला तर यामुळं आपला जवळपास पन्नास ते साठ टक्के फायदा होऊन जाईल आणि आपल्याला शेड तयार करत असताना कोणतीही अडचण येऊ नये व आपला सर्व प्रकारे फायदा हो, हे आमचं आहे तिसरं उद्दिष्ट. चौथ्या उद्दिष्टाचा विचार केला तर मित्रांनो या ठिकाणी हॅचरी म्हणजे पिल्ले काढणाऱ्या मशीनचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन, तयार होणाऱ्या पिल्लांची ब्रूडिंग, फिडिंग, वॅक्सिनेशन कधी कसं आणि कशा पद्धतीने करायचं याबद्दल मार्गदर्शन, ज्यामुळे छोटं पिल्लू मोठं करेपर्यंत कसल्याही प्रकारची अडचण व अडसर तुम्हाला या ठिकाणी भासणार नाही आणि हीच अडचण तुमच्यासमोर प्रस्तुत होऊ नये म्हणून आम्ही या ठिकाणी टार्गेट ठेवलं आहे की पिल्लं जास्तीत जास्त मोठी झाली पाहिजेत, जगली पाहिजेत, वाचली पाहिजेत, त्यासाठी आम्ही मार्गदर्शन करत असतो.
पाचवं आणि शेवटचं उद्दिष्ट काय मित्रांनो, की आपल्यापाशी तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले, अंडी यांची विक्री कधी, कुठे, कशी करायची की ज्यामुळे मार्केटिंगची चिंता आपली दूर होईल, याबद्दल सखोल मार्गदर्शन. तर अशा पद्धतीनं आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत जे सखोल मार्गदर्शन केलं जाते, दिलं जाते, त्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मार्ग होतो आपला या ठिकाणी मोकळा. मग अशा पद्धतीने जर खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच आपण Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होऊ शकतात. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे तर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती कॉल करायचा आहे. आपण या क्रमांकावरती कॉल केला की लखन सर फोन उचलतील. त्यांना फोन उचलल्यानंतर सांगा की आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. त्यानंतर लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर मग लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चार सात eight two six five zero double eight four six zero पाठवतील. बस या क्रमांकावरती पाचशे रुपये पाठवून आपल्याला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्याला सखोल मार्गदर्शन मिळेल, ज्या मार्गदर्शनामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा आपला या ठिकाणी होईल आता शंभर टक्के परिपूर्ण. खऱ्या अर्थानं करायचं असेल कुक्कुटपालन, कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. यासाठी संपर्क साधा लखन सरांशी, नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. तर बघा मित्रांनो, आपल्या सर्वांच्या मनात उपस्थित झालेला प्रश्न कोणता आहे तर सध्याच्या कंडिशनला कुक्कुटपालक बांधवांना एवढी माहिती झाली आहे की कुक्कुटपालनातील सर्वात घातक आजार जर असेल तर तो राणीखेत मानमोडी म्हणजे मर आणि दुसरा घातक आजार म्हणजे देवी. मुख्य लक्षणांचा विचार केला तर या ठिकाणी आपल्याला समजून येईल की राणीखेत म्हणजे मानमोडी मर रोगामध्ये काय होत असते, कोंबडीची संडास हिरवी होती, तुरा काळा पडायला सुरू होत असतो. त्याचबरोबर आपली कोंबडी त्या ठिकाणी स्वतःचं वजन मेंटेन करू शकत नाही, एका बाजूला तिचा झोक जातो, ती गोल गोल मान फिरवत असते, मान पंखामध्ये लपवत असते व ही लक्षणं आहेत मानमोडी रोगाची. अशा परिस्थितीमध्ये मानमोडी रोग झाल्यानंतर जर तो रोग पन्नास टक्क्याच्या वर गेला तर कोंबडीला व पिल्लांना वाचवणं हे अशक्य मानले जाते. परंतु हा रोगच येऊ नये म्हणून गावरान कुक्कुटपालनामध्ये, निमगावरान कुक्कुटपालनामध्ये लसीचा म्हणजे वॅक्सिनेशनचा वापर केला जातो. सातत्यानं आपण जर या ठिकाणी दोन महिन्यात एकदा लासोटाचं वॅक्सिन केलं तर आपल्या कोंबडीवर आणि पिल्लांवरती जो आजार येण्याची शक्यता आहे तो आपल्याला रोखता येत असतो. मग अशा परिस्थितीमध्ये लासोटाचं वॅक्सिन दिल्यामुळं आपल्या कोंबडीवर येणारा आजार आपण रोखण्यात या ठिकाणी यशस्वी होत असतो. दुसरीकडे आपण जर बघितलं तर दुसऱ्या घातक आजाराचं नाव आहे मित्रांनो देवी, ज्याला फाऊलफॉक्स असं म्हणतात. ज्या रोगामध्ये आपल्या कोंबडीच्या डोळ्यावरती सूज आल्यासारखी होत असते, डोळे झाकल्यासारखे होत असतात, त्या ठिकाणी सूज ही खूप जास्त झाली तर त्यातून चिकट पाणीसुद्धा निघते आणि टॉयलेटचा कलरसुद्धा बदलत असतो. शिवाय आपल्या कोंबडी, आपली जी कोंबडी ती निस्तेज दिसायला स्टार्ट होते, तिचं वजन घटत जाते, ती विकला त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर वीक म्हणजे कमजोर होते आणि एका साईडला त्या ठिकाणी जे आहे स्वतःचा तोल सोडून देते. तर हे आहे देवी रोगाचं लक्षण. परंतु तुम्हाला सांगतो की राणीखेत मानमोडी म्हणजे मर व त्याचप्रमाणे देवी म्हणजे फाऊलफॉक्स हा आजार झाल्यानंतर कोंबडीला वाचवणं थोडंसं कठीण जात असते, यामुळे यामध्ये लसींचा वापर केला जातो. ज्या पद्धतीनं मानवोडी रोगातून आपल्या कोंबडीला वाचवण्यासाठी लासोटाचा वापर केला जातो, दुसरीकडे देवी रोगातून आपल्या कोंबडीचा बचाव करण्यासाठी या ठिकाणी गंबोराचं वॅक्सिन वापरल्या जाते. मग दर दोन महिन्यातून एकदा लासोटाचा वापर करावा, दोन महिन्यातून एकदा गंबोराचा वापर करावा. पण अशा परिस्थितीमध्ये एक प्रश्न विचारला गेला की काय सर, असं होऊ शकतंय का की लासोटा वेगळा आणि गंबोरा वेगळा देण्यापेक्षा लासोटा आणि गंबोरा या दोन्हीला एकत्र करून लसीकरण केलं तर चालेल का? तर लक्षात घ्या, आपण या प्रश्नाचं उत्तर जर बघितलं तर एका शब्दात द्यायचं जर म्हटलं तर मी तुम्हाला लगेच सांगू शकतो नाही, परंतु कशामुळे नाही हे तुम्हाला समजावून सांगतो. लक्षात घ्या मित्रांनो, ज्या पद्धतीनं एका म्यानमध्ये दोन तलवारी राहू शकत नाही त्याच पद्धतीनं एकाच वेळी दोन लसींचा वापर करणं धोक्याचं नाही तर खूप जास्त अडचणीचं ठरू शकते. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला एकच मुद्दा लक्षात ठेवायचा आहे की लासोटाचे गुणधर्म हे वेगळे आहेत आणि गंभुराचे गुणधर्मसुद्धा वेगळे आहेत. मग दोन वेगळ्या लसींचा वापर एकत्रित केला तर त्याच्यामध्ये केमिकल बॉन्ड तयार होत असते, ॲक्शनच्या ऐवजी रिॲक्शन त्या ठिकाणी तयार होते आणि या रिॲक्शनमुळे उपाय होण्यापेक्षा अपाय होण्याची भीती असते. म्हणून लक्षात घ्या मित्रांनो, कुणी जर तुम्हाला सुचवत असेल की बाबा तुम्ही लासोटा आणि गंभोरा एकत्र द्या तर अजिबात असं करू नका. लासोटा आणि गंभोरा या दोन लसींचा एकत्र वापर केला तर तुम्हाला फायदा किती होईल हे मला माहीत नाही, तो जवळपास शून्य टक्केच होईल, पण नुकसान मात्र शंभर टक्के होऊ शकते. आणि लासोटा आणि गंभोरा यांचा एकत्र वापर केल्यामुळे तुम्हाला सांगतो बहात्तर तासाच्या आतमध्ये आपल्या कोंबड्यांचा त्या ठिकाणी आजार बळावून पन्नास टक्के कोंबड्या ह्या एक्सपायर होऊ शकतात. म्हणून लक्षात घ्या, कुणी म्हणतंय म्हणून कसल्याही प्रकारचं कॉम्बिनेशन वापरायचं नाही, त्यामागचं सत्य तथ्य वास्तव जाणून घ्यायचं आणि त्यानंतर त्याचा वापर करायचा. म्हणून सांगतो मित्रांनो, कोणत्याही प्रकारच्या कुक्कुटपालनात म्हणजे गावरान निमगावरान या प्रकारच्या कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये अजिबात लासोटा आणि गंभोरा या लसींचा वापर एकत्रित करू नका. जर तुम्हाला वापर करायचा असेलच लवकरात लवकर, तर तुम्हाला सांगतो कमीत कमी आठ दिवसाचा गॅप हा दोन लसीमध्ये असायला हवा. समजा एक तारखेला तुम्ही लासोटा केला असेल तर आठ तारखेच्या नंतर म्हणजे तुम्ही त्यापुढे कधीही दुसरं वॅक्सिन करू शकता आणि आठ आठ दिवसात दोनदा तुम्ही लासोटा देऊ शकता, आठ दिवसात दोनदा गंभोरा देऊ शकता, आठ दिवसात लासोटा एकदा गंभोरा एकदा असे करता येतात. पण दोन लसीकरण करत असताना कमीत कमी आठ दिवसाचा गॅप असावा लक्षात ठेवाल. आणि लसीकरणामध्ये महत्त्वाची गोष्ट एक चूक म्हणून आपण काय करतो, लसीकरण म्हणजे कोणतं, नंबर एक लासोटा, नंबर दोन गंभोरा आणि नंबर तीन मित्रांनो आर टू बी, या तीनच लसी येतात. इतर असणारे अँटीबायोटिक औषध आहे ते तुम्ही वारंवार वापरू शकतात. म्हणजे अशी या ठिकाणी समजूत व्हायला नको की सर म्हणले आठ आठ दिवस औषधं वापरायचे नाही, तर तुम्हाला सांगतो लासोटा, गंभोरा आणि आर टू बी याच्यात कमीत कमी आठ दिवसाचा गॅप असायला हवा. तर हे होतं मित्रांनो तुमच्या महत्त्वाच्या प्रश्नाचं अचूक उत्तर की लासोटा गंभोरा यांचा एकत्र वापर शंभर टक्के करता येत नाही.
जर असं आपण करण्याचा प्रयत्न केला तर आपल्या कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये आपलं अतोनात नुकसान होऊ शकते. म्हणून आपल्या सर्वांना हात जोडून कळकळीची विनंती आहे की असं कधीच करू नका. लासोटा आणि गंभोरा एकत्र करून अजिबात देऊ नका. दोन्हीचा वापर वेगळा करा, दोन्हीचं काम वेगळे, दोन्हीचे गुणवैशिष्ट्ये वेगळे आणि दोन्हीचे फायदे वेगळे, तर पण दोन्हीचा एकत्र वापर केल्यानं उपाय होण्यापेक्षा अपाय होण्याची भीती जास्त आहे. म्हणून असं मनानं काहीही करू नका. तर मित्रांनो, हीच असणारी बारीक सारीक सूक्ष्म पण अत्यंत महत्त्वाची माहिती मी माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सातत्यानं देत असतो. आमच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आज चांद्यापासून बांध्यापर्यंतचे कुक्कुटपालक बांधव हे समाविष्ट झाले आहेत. आज ते लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहेत. मग आपल्याला लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा नाही का? खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून आपल्याला निवडायचं नाही का? जर आपल्याला या ठिकाणी कुक्कुटपालन या व्यवसायाला करिअरचा ऑप्शन म्हणून निवडायचा असेल आणि कुठेतरी या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या जरूर ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हा. Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील होण्यासाठी आपल्या सर्वांना या ठिकाणी संपर्क साधायचा आहे लखन सरांशी, ज्यांचा नंबर आहे चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट. आपण सर्वांनी संपर्क साधला की लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा आम्हाला उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर आपणास व्हॉट्सअप नंबर चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्टवर तुमचं पूर्ण पूर्ण पत्ता, सहा अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर ब्याऐंशी पासष्ट झिरो अठ्ठ्याऐंशी चारशे साठ म्हणजे eight two six five zero double eight four six zero पाठवेल. बस यावर पाचशे रुपये पाठवून या ठिकाणी स्क्रीनशॉट पाठवा. एवढं केल्यानं अवघ्या पाचशे रुपयाच्या मासिक शुल्कावरती आपल्या सर्वांना उत्पादनापासून विक्रीपर्यंत सखोल मार्गदर्शन मिळण्याचा मार्ग होतो मोकळा, ज्यामुळे लाखोंचा निव्वळ नफा कमवण्याचा मनसुबा होतो पूर्ण. खऱ्या अर्थानं कुक्कुटपालन करून कमवायचा असेल लाखोंचा निव्वळ नफा तर आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये व्हा सामील. यासाठी कॉल करा चौऱ्याऐंशी एकवीस ब्याऐंशी बासष्ट बासष्ट या क्रमांकावरती. तर मित्रांनो, हा संपूर्ण व्हिडिओ ज्यात आपण बघितलं की लासोटा आणि गंभोरा या दोन लसींचा एकत्रित वापर करणं हे अत्यंत धोक्याचं आहे, असं अजिबात करायला नको. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा. कुक्कुटपालनाबद्दल काही प्रश्न असतील तर विचारत चला, येणाऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून सोल्युशन करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत राहील. व्हिडिओमधील माहिती अत्यंत महत्त्वाची असल्यामुळे जास्तीत जास्त कुक्कुटपालक बांधवांपर्यंत ही माहिती, हा व्हिडिओ पाठवण्यासाठी जरूर या ठिकाणी व्हिडिओला शेअर करा. आत्तापर्यंत जर आपण सर्वांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी मिळत राहतो आता सतत. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र Uday lad आपल्या सर्वांना आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniच्या माध्यमातून सातत्यानं मिळत राहील. तोपर्यंत सर्व कुक्कुटपालक बांधवाचे, शेतकरी मित्राचे, बळीराजाचे आजच्या व्हिडिओत आपला मित्र Uday lad मनापासून व्यक्त करतो या ठिकाणी खूप खूप आभार.